नमस्कार बालमित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ट, ठ, ड, ढ, न ह्या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया marathi swar. म्हणा माझ्या मागे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. आता बघूया ट, ठ, ड, ढ, न ह्या अक्षरांची बाराखडी. चला म्हणा माझ्या मागे. ट, टा, टी, टी, टू, टू, टे, टै, टो, टौ, टम, टह, ठ, ठा, ठी, थी, ठू, ठू, ठे, ठै, ठो, ठौ, ठम, ठह, ड, डा, डी, डी, do, do, day, डै, डो, डौ, डम, डह, ढ, ढा, ढी, ढी, ढू, ढू, ढे, ढै, ढो, ढौ, ढम, ढह, न, ना, नि, नी, नु, नू, ने, नै, नो, नौ, नम, नह. तर बालमित्रांनो, तुम्ही या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.